Hello everyone, welcome to Pharma Queen channel. आज आपण Pharma Queen चॅनलवर fungal infection म्हणजे नायटा, खरूज, गजकर्ण याविषयी बोलणार आहे. त्याचबरोबर ॲलर्जिक रिॲक्शन. ॲलर्जिक रिॲक्शन म्हणजे की तुम्हाला कोणती कोणत्याही गोष्टीमुळे होणारी जी ॲलर्जी आहे किंवा ॲलर्जिक रिॲक्शन होणार आहे त्याबद्दल आपण इथे बोलणार आहोत. तर हे fungal infection का होते, कसे होते, त्याची कारणं काय, त्याची लक्षणं कोणती, त्याच्यावर उपाय काय, हे आपण या व्हिडिओमध्ये सगळं बघणार आहोत. त्याचबरोबर ॲलर्जिक रिॲक्शन पण का होते, कसे होते आणि त्याची लक्षणं आणि त्याच्यावरील उपाय हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यावर कोणते क्रीम वापरले जाईल आणि कोणत्या टॅबलेट वापरल्या जातात हे आपण पाहणार आहोत. पण त्याचबरोबर आधी आपण हे कशा प्रकारचं असतं fungal infection आणि ॲलर्जिक रिॲक्शन हे पाहणार आहोत. तर fungal infection हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की एक साईडला जे असं रिंग वॉर्म म्हणतात त्याला, गोल आकारामध्ये जे काही आपल्याला इन्फेक्शन झालं आहे किंवा जे काही डॉट दिसत आहे, पॅचेस दिसतोय तो रेड, त्याला आपण fungal infection झालं आहे असं म्हणतो. किंवा ते नायटासारखं, आपण नायटा बघितला जाईल, नायटासारखं होतं, त्याला fungal infection बोलतात. आणि ॲलर्जिक रिॲक्शन कसे होते तर आपल्या शरीरावर रेड डॉट, रेड पॅचेस किंवा इन्फ्लामेशन होतं रेड असं, त्याला आपण ॲलर्जिक रिॲक्शन झाले असं म्हणतो. तर हे झालं दोन डिफरन्स फंगल इन्फेक्शनमधला आणि ॲलर्जिक रिॲक्शनमधला. fungal infection हे आपल्याला असं राऊंडमध्ये दिसतं आणि ॲलर्जिक रिॲक्शन ही डॉट डॉटमध्ये दिसते. तर आता ॲलर्जिक रिॲक्शन म्हणजे काय की अशी कंडिशन ज्यामध्ये आपली इम्युन सिस्टीम ॲबनॉर्मली रिॲक्ट करते एखाद्या फॉरेन सबस्टन्सला. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये एखादा असा सबस्टन्स किंवा असा पदार्थ गेला आहे की ज्याच्यामुळे आपली बॉडी किंवा आपली इम्युन सिस्टीम ॲबनॉर्मल रिॲक्ट करते. म्हणजे की एखादी टॅबलेट असेल किंवा एखादी सिरप असेल की जे आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर आपली बॉडीवर रेड पॅचेस किंवा रेड डॉट दिसायला चालू होतात, तेव्हा आपण समजून जायचं की आपल्याला ॲलर्जिक रिॲक्शन दिसते त्या गोष्टीमुळे. जर त्याचबरोबर फूड ॲलर्जी असू शकते, तुम्हाला एखाद्या कोणत्याही कॉन्टॅक्ट डर्मटायटिस म्हणजे कोणत्याही गोष्टीच्या तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला ॲलर्जिक रिॲक्शन दिसते, तेव्हा तुम्ही समजा तुम्हाला त्या गोष्टीची ॲलर्जी आहे. तर तुम्हाला ॲलर्जिक रिॲक्शन कशी दिसते तर स्क्रीनवर पाहता की रेड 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 डॉटमध्ये किंवा रेड पॅचेसमध्ये किंवा एक इन्फ्लमेशन होऊ शकतं, अशा पद्धतीने तुम्हाला ॲलर्जिक रिॲक्शन दिसून येऊ शकते. आता त्याचबरोबर आता आपण पाहूया fungal infection कसं म्हणजे काय आणि ते कसं दिसून येतं किंवा ते कधी होतं. fungal infection म्हणजे काय की फंगल या शब्दाचा अर्थ म्हणजे की fungas. fungas म्हणजे आपण मराठीमध्ये बोलायला गेलो तर बुरशी. बुरशी ही सगळीकडे अवेलेबल आहे, म्हणजे की बाहेरच्या बाहेर बघायला गेलं तर झाडावर, पाणी, मातीमध्ये किंवा धुळीमध्ये सगळ्यामध्ये fungas आढळून येतो. तर तो fungas का होतं का आपण जर त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो तर तो तिथला fungas आहे किंवा तिथली जी बुरशी आहे ती आपल्या एखाद्या भागावरती, हातावरती, पायावरती येऊन जमा होते आणि त्याच्यामुळे तिथली जी रोगप्रतिकारशक्ती आहे ती कमी होते आणि तिथं आपल्याला fungal infection होतं.
पण काही बुरशी जे आहे ते आपल्या शरीरामध्ये पण अवेलेबल आहे, आपल्या शरीरात पण fungas अवेलेबल आहे. तर तो कुठे असतो की ज्या ठिकाणी आपली जागा मॉइश्चर कंटिन्यू राहतं किंवा घाम साचून राहतो, म्हणजे की काखेमध्ये, जांघेमध्ये तिथे आपला घाम साचून राहतो, तिथे ही बुरशी अवेलेबल होते किंवा तिथं ती निर्माण व्हायला चालू होते. तर अशा ठिकाणी जे आपल्या बॉडीमध्ये जे fungas आहे ते दोन प्रकारचं आहे. एक जे चांगले सूक्ष्मजीव आहेत आणि एक वाईट सूक्ष्मजीव आहे. पण वाईट सूक्ष्मजीव ओल्या ठिकाणी किंवा जिथं मॉइश्चर निर्माण होते तिथं ते निर्माण व्हायला चालू होतात आणि आपल्याला fungal infection होऊन जाते. आता fungal infection झाले कसं ओळखणार, त्याचं काय बोलतात त्याची लक्षणं काय, तर ती लक्षणं अशी आहेत की तुम्हाला एखादी खाज सुटते पण ती खाज तुम्हाला सारखी करावीशी वाटते किंवा त्याने आनंद भेटतोय, अशी जी खाज असते त्याने समजायचं तेव्हा की तुम्हाला fungal infection झालं आहे. किंवा तुम्हाला असं गोल राऊंडमध्ये नायट्यासारखं दिसून येतं आहे, एखाद्या ओल्या ठिकाणी असं तुम्हाला रेड रेड डॉटमध्ये fungal infection जाणून येते, तुम्हाला समजायचं की ते fungal infection आहे. आता यांवर आपल्याला उपाय काय आहेत, दोन्हीवरती उपाय काय आहेत हे आपण पुढे पाहूयात. तर ॲलर्जिक रिॲक्शनवरती तुम्हाला ट्रीटमेंट बघायची, तर ॲलर्जी रिॲक्शनवरची ट्रीटमेंट पाहूया. तर आधी तुम्ही स्क्रीनवर पाहताय की ॲलर्जिक रिॲक्शनमध्ये तुम्हाला रेड डॉट पॅचेस असं दिसून येतील किंवा हे असं इन्फ्लामेशन दिसून येतं, हे तर समजायचं की तुम्हाला एखाद्या गोष्टीपासून ॲलर्जी झाली. तर ॲलर्जिक रिॲक्शनवर तुम्हाला कोणती टॅबलेट, कोणते लोशन किंवा कोणती क्रीम वापरायची ते पाहूया. तर पहिल्यांदा पाहूयात यावर वापरले जाणारे मेडिसिन. तर फर्स्ट जे आहे ते परमिथ्रिन क्रीम, सेकंड आहे मॉन्टेकल्सी टॅबलेट आणि थर्ड आहे स्कॅर्बिक लोशन. स्कॅर्बिक लोशनमध्ये परमिथ्रिनच आहे. आता परमाइटमध्ये जे आहे ते परमिथ्रिन, परमिथ्रिन हे कंटेंट जे आहे ते ॲलर्जिक रिॲक्शनवर किंवा अँटी ॲलर्जिक ड्रग आहे आणि मॉन्टेकल्सी पण अँटी ॲलर्जिक ड्रग आहे. तर तुम्हाला ती जी परमाइट क्रीम आहे ती आपल्याला काय करते की जे तिथं जे जीवाणू किंवा विषाणू आहेत त्यांना ते किल करतं आणि त्यांना मारून टाकून ते डिस्ट्रॉय करतं. पण पहिल्यांदाच लावल्यानंतर तुम्हाला ते त्याची जी काही किटाणू आहेत किंवा जे विषाणू आहेत ते पूर्णपणे किल नाही करत, त्यामुळे तुम्हाला ते ॲटलिस्ट दोन किंवा तीन वेळा तुमच्या डॉक्टर जसे सजेस्ट करतील तसं तुम्हाला ते लावायचं आहे. परमाइट क्रीम ही तुम्हाला संध्याकाळी झोपताना ती जागा स्वच्छ करून किंवा पूर्ण आपल्या शरीरावरच लावायला लागेल. ॲलर्जिक रिॲक्शन दिसून येते ती पूर्ण शरीरावर दिसून येते, तुम्हाला ते पूर्ण शरीर स्वच्छ करून क्लीन करून घ्यायचं आहे, पूर्ण सुकं करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला परमाइट क्रीम घ्यायची आहे आणि ती पूर्ण शरीरावरती लावायची आहे. आता मॉन्टेकल्सी टॅबलेट तुम्हाला दिवसातून दोनदा घ्यायची आहे, कारण की तुम्हाला कोणती रिॲक्शन झाल्यानंतर तुम्हाला खाज सुटते, तर ही काय करते टॅबलेट तुमची खाज कमी करते.
तर ती तुम्हाला दिवसातून दोनदा घ्यायची, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा. त्याचबरोबर स्कॅर्बिक लोशन आहे तर ते तुम्हाला सकाळी लावायचं. आंघोळ केल्यानंतर तुम्हाला ते स्कॅर्बिक लोशन लावून घ्यायचं आहे आणि तसंच राहून द्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला टॅबलेट खायचे. हे झालं आता आपली ट्रीटमेंट ॲलर्जिक रिॲक्शनसाठी. आता आपण फंगल रिॲक्शन बघूया. फंगल रिॲक्शन म्हणजे की नायटा करून, तर नायटा खरूज कसा दिसतो हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. या प्रकारे नायटा खरूज येतो आणि जी तिथे आपल्याला खाज हवी हवीशी वाटते किंवा ती पुन्हा पुन्हा करावीशी वाटते तिथे आपल्याला समजून जायचं fungal infection झालं आहे. आता त्यावर ट्रीटमेंट काय, तर त्यावर ट्रीटमेंट घेताना तुमचं इन्फेक्शन केवढं आहे, कसं आहे यावर तुमची ट्रीटमेंट ठरू शकते. त्यासाठी आता तुम्हाला ज्या मेडिसिन बघायच्या तर त्या आहेत, फर्स्ट आहे टर्बिनाफोर्स टू फिफ्टी, सेकंड आहे कॅन्डीफोर्स टू हंड्रेड, थर्ड आहे मॉन्टेकल्सी टॅबलेट आणि फोर्थ आहे लुलीफोर्ड क्रीम. टर्मिनाफोर्स आणि कॅन्डीफोर्स ह्या ज्या टॅबलेट आहेत त्या अँटीफंगल मेडिसिनला बिलॉंग करतात, म्हणजे की ह्या अँटीफंगल टॅबलेट आहेत. तर याचं तुमच्या कोणती आणि कशा प्रकारचे fungal infection हे तुमच्या डॉक्टरांकडून तुम्हाला माहिती करून घ्यायचं आहे की तुमचं जी फंगल रिॲक्शन आहे ती किती प्रमाणात आहे आणि तुम्हाला कोणती टॅबलेट यूज करता येईल. तर त्यावर ज्या टॅबलेट यूज केल्या जातात ती टर्बिनाफोर्स टू फिफ्टी आणि कॅन्डीफोर्स टू हंड्रेड हे तुमच्या फंगल इन्फेक्शनच्या प्रमाणावर डिपेंड करेल. आणि लुडीफोर्ड क्रीम ही तुम्हाला कोणतीही अँटीफंगल रि अँटीफंगल क्रीम म्हणून वापरता येईल किंवा तुम्हाला कोणतीही fungal infection झाली असेल तर तुम्हाला ती वापरता येईल. आता त्याचे युजेस कसे आहेत, तर तर तुम्ही जर तुमची जास्ती प्रमाणात तुम्हाला fungal infection असेल तर वाईडली यूज करणारी जाणारी टॅबलेट जी आहे ते टर्बिनाफोर्स टू फिफ्टी. आता ती कशी यूज करायची, तर त्याचा डोस जो आहे तो दिवसातून एकदाच घ्यायची तुम्हाला ती टॅबलेट. पण ती टॅबलेट तुम्हाला तीन वीक वापरायची, तीन आठवडे तुम्हाला ती सलग तीन आठवडे तुम्हाला ती टॅबलेट खायची आहे दिवसातून एकदा. का तर का होतं की जे fungal infection जे झालं आहे तिथं जी जी बुरशी निर्माण झाली आहे किंवा त्या बुरशीने तुम्हाला जे इन्फेक्शन झालं आहे ते कमी करण्यासाठी मिनिमम तुम्हाला एकवीस दिवसाचा वा कालावधी लागू शकतो, ते तुमचं पूर्ण रे कमी होईल. कारण की तुम्ही जर ते मधून सोडून दिली, थोड्या प्रमाणात खाल्ले, नंतर जर तुम्ही ती बंद केली तर तुम्हाला परत त्या जागची बुरशी जी डिस्ट्रॉइड नसेल झालेली ती परत तिथे इन्फेक्शन स्टार्ट करते किंवा तिथली रोगप्रतिकारशक्ती कमी करते आणि ती परत सुरुवात व्हायला सुरुवात होते. सेम कॅन्डीफोर्स पण वर्क करतं जसं टर्बिनाफोर्स वर्क करतं की ते जे इन्फेक्शन आहे ते फंगल इन्फेक्शनसाठी ही अँटी फंगल टॅबलेट आहे. सेम टर्बिनाफोर्ससारखं वर्क करतं, पण ही टॅबलेटचा जो डोस आहे तो तुमच्या फंगल इन्फेक्शनच्या प्रमाणावर आहे. तर ही तुम्हाला दिवसातून दोनदा घ्यायची आहे, सात दिवस. दिवसातून दोनदा दोनशे मिलीग्रॅम कॅन्डीफोर्स ही तुम्हाला दिवसातून दोनदा घ्यायची आहे, सात दिवस.
हे झालं टर्बिनाफोर्स आणि कॅन्डीफोर्सचा डोस. आता मॉन्टेकॅल्सी टॅबलेट फक्त तुम्हाला दिवसातून दोनदा घ्यायचे तीन दिवस. का तर तुम्हाला त्यापासून जे खाज निर्माण होणार आहे ते ती तीन दिवस तुम्हाला त्याच्यावरती तुम्हाला मॉन्टेकॅल्सी टॅबलेटचा यूज नाही करायचा आहे, कारण की त्याच्यानंतर तुम्हाला त्याचे साईड इफेक्ट दिसतील. तर मॉन्टेकॅल्सी टॅबलेट तुम्हाला दिवसातून दोनदा घ्यायचे तीन दिवस. हा झाला मॉन्टेकॅल्सी टॅबलेटचा यूज, कारण की तुमची खाज वगैरे आहे, कारण की ते अँटी ॲलर्जिक ड्रगच्या ग्रुपमध्ये येतं, तर ते अँटी ॲलर्जिक असल्यामुळे तुमची खाज वगैरे कमी करण्यासाठीच त्याचा यूज होऊ शकतो. तुमचा अँटी अँटी फंगल किंवा fungal infection कमी नाही करू शकत, त्यामुळे तुम्हाला ही टॅबलेट तीन दिवस घ्यायची. आता फोर्थ जे आहे ते लुलीफोर्ड क्रीम. लुलीफोर्ड क्रीम पण अँटीफंगल कॅटेगरीमध्ये येतं, तर ते तुमचं जे काय fungal infection आहे ते तुमचं कमी करण्यास मदत करतं. तर लुलीफोर्ड क्रीम काय करायचं आहे तुम्हाला संध्याकाळी झोपतापूर्वी तुम्हाला तुमचं अंग स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्या कोरडं करून घ्यायचं आणि त्या जागी लुलीफोर्ड क्रीम लावायचे आणि लावून द्यायचे. किंवा लुलीफोर्ड क्रीमची तुम्हाला लुलीफोर्ड लोशनमध्ये पण अवेलेबल होईल. तुम्ही जे तुम्हाला सुटेबल राहील की जर तुमचं इन्फेक्शन जास्त प्रमाणात असेल तर तुम्हाला क्रीम लावणं थोडं अवघड होऊन जाईल, तर तुम्ही त्या जागी लोशनही लावू शकता, सेम ते पण वर्क करणार आहे. हे झालं तुम्हाला टॅबलेटचा डोसेस. आता तुम्ही तरी पण तुमच्या डॉक्टरांशी एकदा सल्ला घ्यायचा आहे आणि तरच तुम्हाला ही ट्रीटमेंट घ्यायची आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच साऱ्या खूप साऱ्या व्हिडिओंसाठी किंवा मेडिसिनच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा की म्हणजे तुम्हाला जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लवकरात लवकर तुमच्याजवळ पोहोचतील. आणि आपल्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा.